तुम्हाला काय सांग मित्रांनो, आजचा ब्लॉग लय भारी होणार आहे बघा. लगा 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 बघा कसं गडी निघाला आता Picnicला. तब्बल वीस वर्षानंतर जवळपास Picnicला निघाला तर बघा गडी कसं. हा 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 गाडी हवेला लय वैताग आला. गाडी अशी पळत होती का नाही हवेला विरारच्या रस्त्याने सगळ्या दान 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 दान. पण काय तुम्हाला सांगायचं राव, ट्रॅफिक मध्ये लय हैराण झालं गडी, पूर्ण वैतागलं. लगा म्हणतं तर दुसरीकडे आपण इकडे कुठंतरी लांब गेलो असतो ते परवडलं असतं, पण ही लयच लगा लांब आलो आपण लगा. होतं तर जवळच, पण काय तुम्हाला सांगायचं ट्रॅफिक मध्ये लय गडी वैतागलं. पण जसं तिथं पोचलं का नाही मित्रांनो, तुम्हाला काय सांगू, हा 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 एकदम कडक मध्ये तिथं वातावरण सगळं बघून का नाही प्रत्येक जण मला गाडीचा राऊंड मारायचा, मला गाडीचा राऊंड मारायचा आहे. अहो लय धिंगाणा तिथं उठला एकदम मित्रांनो, काय तुम्हाला सांगायचं. आणि तिथं वातावरण एवढं खतरनाक होतं का नाही समुद्रावरती, बीचवरती, हॅ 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 लयच गडी एकदम टकाटकन खुश झालं मित्रांनो, काय तुम्हाला सांगणार. आणि तिथं गेल्यानंतर जे धमाल केली मित्रांनो का नाही, तिथं गेल्यानंतर बंगला घेतला, त्या बंगल्यावरती रातभर निवांत एकदम मजा मारली गाड्याने. लहानपणच्या सर्व आठवणी इकडचं तिकडचं बोलण्यामध्ये खूप धमाल झाली. दुसऱ्या दिवशी सकाळी घरी जायच्या टायमाला पण ह्या लोकांनी नाही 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 म्हणलं, घरी नाही जायचं आपल्याला, आज पण आपल्याला दिवसभर फिरायचं जाई इथं. हा काय तुम्हाला सांगणार. नंतर मग रिसॉर्टवर गेलो, रिसॉर्टवरती गेल्यावरती हे फुल दिवसभर धमाका. अहो काय त्या पाण्यातनं डान्स आणि काय धिंगाणा नुसता, त्या गौरीचा डान्स आमच्या लगा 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 एकदम सगळ्या गोष्टी बघून का नाही आज पण परत ते दिवस रिटर्न आठवत आहेत. अहो चार दिवस घरी आल्यावरती पण परत झोप नाही, काय तुम्हाला सांगायचं, सगळं ते आठवतच होतं एकदम. आणि फुल धमाल आणि फुल मजा एकदम तर. आणि एकदम गाणी बिणी तिथं त्या रिसॉर्टवर पण एकदम धुमाकूळ एकदम नुसता त्या गाण्यांचा. हा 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 एक एक गाणी बी त्या रिसॉर्टवाल्याने मस्त लावली होती. आणि त्याच्यावरती जे सगळं उड्या मारत होतं का नाही गडी. मोबाईलला तसं जास्त शूट घेता आलं नाही मित्रांनो, कारण सगळीजण पाण्यामध्ये मजा करत होते, त्याच्यामध्ये बाहेर मोबाईलला शूटच घ्यायला जमेना झालंय राव. तरी पण तेवढ्यातनं पण मध्ये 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 वसतात ना, मी जरा जाऊन थोडं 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 मध्ये मध्ये शूट घेतलं, त्याच्यामुळे जरा थोडंसं जरा सगळ्यांचं जरा व्यवस्थित दिसत आहेत सगळे टाकाटकमध्ये. अहो काय तुम्हाला सांगायचं, लय मजा आली राव. पण तो दिवस आणि ते क्षण परत नाहीत राव लागा. खरं यार, जी मजा आली आणि जे धिंगाणा घातला म्हणता का नाही तिथं, हा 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 नुसतं तिथं उड्या, नुसतं शिट्या, नुसतं धिंगाणा चालू होता त्या रिसॉर्टमध्ये. आणि आमच्याशिवाय दुसरं कोण आहेच नाही असा प्रकार झाला हो. होती बरीचशी तिथं पूर्ण, पण सगळा आमचा जो ग्रुप होता त्या ग्रुपमधून बाकीची दिसायचीच बंद झाली. अहो लय धिंगाणा लय मजा केली सगळ्यांनी राव, काय तुम्हाला सांगायचं. संध्याकाळी लय अंग दुखत होतं राव, एवढं वैतागलो म्हणता का नाही उड्या मारून मारून दिवसभर. आणि हे शिट्या आणि हे मजा केली का नाही प्रत्येकाने, प्रत्येक जण डान्सच एकदम एकदम म्हणजे एकदम फुलच धमाका हो. काय आता तुम्हाला सांगायचं राव, ते दिवस म्हणजे दिवस सांगतोय काय, तीन तीन वेळा तीच गोष्ट बोलतोय मी. आणि नंतर परत हे बघा अहो हे काय एकदम सुसाटमध्ये एक एक म्हणतात ना डान्स करत होता. बघा कसे सगळेजण मजा घेत आहेत नुसते. फुल एकदम रिसॉर्ट मध्ये मजा आल्यामुळे आता तुम्हाला काय सांगू मित्रांनो. पण जे काय जे काय गेलो त्याचं पूर्ण म्हणतात ना की सगळं वसूल. वीस वर्षाची वीस वर्षाची कसरत सगळी सगळ्यांनी एकदम भरूनच काढली राव. काय तुम्हाला सांगायचं. अहो रात्रभर पण झोपले नाहीत, परत दिवसभर पण परत धिंगाणा नुसता. परत नंतर संध्याकाळी निघाल्यावरती आता तुम्हाला काय सांगायचं, परत तिथून निघताना पण परत नंतर ना ऐकायला तयार नाहीत, नाही म्हणतात आता आपण जेवायला जायचं, आपण इथं थांबायचं तिथं थांबायचं. मला तर वाटलं राव आता हे काय वाटत नाही आता ही संध्याकाळी पण आज घरी जाऊ दे तर म्हणून. पण फुल धमाका एकदम. नंतर मग संध्याकाळी आम्ही परत घरी निघालो मित्रांनो तिथून. पण लय म्हणजे लय फुल धमाका आणि फुल मजा आली रिसॉर्टला वगैरे राव. अहो हे सगळं रेकॉर्डिंग आणि हे सगळं तुम्ही आता बघून तुम्ही पण स्वतः म्हणायला लागा लागा खरंच मस्त या लोकांनी मजा मारली म्हणून तिकडे. आणि खूप दिवसानंतर भेटल्यामुळे तर ते अजून खूपच मजा आली हो, कारण भरपूर दिवसानंतर. आणि त्या समुद्रावरती बीचवरती सकाळी सात वाजता हे बघा बॅट बॉल चालू झाला बघा आमचा लोकांचा कसा. अहो तिथं पण शूट घेता आलं नाही, जरा एक दोन शॉर्ट फक्त शूट घेतलेलं आहे तेवढंच मी तुम्हाला टाकलं ह्याच्यामध्ये. पण फुल धमाका त्यात पण वाव लय मजा. आणि हे वरडून वरडून धिंगाणा नुसता. बारकी पोरं होती त्यांनी हरवलं शेवटी आम्हाला दोन्ही दोन्ही वेळा मॅचला, पण खेळायला लय मजा आली राव. अहो वीस वर्षानंतर बॅट एका एका हातामध्ये धरली होती, पण ते सगळं भारावून गेल्यासारखं झालं राव एकदम. फुल मजा आली राव खरंच. आणि परत असं वाटतंय आता परत नंतर एखादी Picnic अशीच एखादी स्ट्रॉंग मध्ये काढावे आणि सगळेच्या सगळे तिकडे बोलवावेत असे. अहो लय फुल म्हणजे फुल धमाका. हे बघा संध्याकाळी आम्ही घरी निघते वेळेस परत अगोदर फोटो फोटोशूट वगैरे जरा चालू केला मध्येच. तिथं तिथं दुसरे पण एक युट्यूबर आले होते, त्यांच्या त्याची त्याची बाईक होती तिकडे, आणि त्या बाईकवरती हे बघा फोटोशूट चालू झालं प्रत्येकाचं. प्रत्येक जण एकदम कडक मध्ये एकदम पोज देत होता. आणि प्रत्येकाची पोज बघून एक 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 सगळ्यांचे शूट आणि सगळ्यांचे सगळ्यांचे फोटो घेतले हो त्याच्यामध्ये. हा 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 लय मजा. तर नंतर बोटीमध्ये काय बसले परत नंतर ना त्या बोटवाल्याला चल चल काय म्हणत होते, लय धिंगाणा राव काय यार तुम्हाला. तुम्ही हे दिवस सगळे म्हणजे परत परत ऐकण्यासारखेच आहेत राव. खूप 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 म्हणजे खूप मजा आली राव. हा, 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 बोटीवरती फुल धमाल एकदम. आता काय मित्रांनो तुम्हाला सांगायचं, जी काय धमाल केली ती क्षणोक्षणी आठवणात राहण्यासारखी धमाल झालेली आहे. आणि आता बघा हा असा ब्लॉग आपला खूप छान पद्धतीने झालेला आहे. तर मित्रांनो असंच नवीन नवीन ब्लॉगमध्ये आपण भेटत जाऊ. नवनवीन तुमच्यासाठी असे वेगवेगळे ब्लॉग घेऊन येईन मी. बाकीचे रील्स तर तुम्हाला सगळ्यांना बघायला मिळत आहेत. तर असेच ब्लॉग बघण्यासाठी धन्यवाद. Tata, bye bye. तर चला नेक्स्ट ब्लॉगमध्ये भेटूया आपण मित्रांनो.